नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIच्या सहज सोपं विश्लेषण या आपल्या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अर्थातच लोकसभेचा माहोल आहे. दोन हजार चोवीस हे वर्षच मुळात इलेक्शन इयर आहे, कारण लोकसभेच्या निवडणुका होत आहेत तोच विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या लागणार आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षीय जे आहेत ते आपल्याला मोठ्या प्रमाणावर तयारी करताना पाहायला मिळत आहेत. अशातच भाजपाने नुकतीच अगदो अगोदर एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली आणि काल बहात्तर उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर झाली. ज्यावेळी एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी तीन मार्च दोन हजार चोवीसला भारतीय जनता पक्षाकडून जाहीर करण्यात आली होती, त्यावेळी भाजपावर अशी टीका केली जात होती की महाराष्ट्रातून जे बडं नाव होतं की त्याच्यामध्ये नितीनराव गडकरी असतील किंवा रावसाहेब पाटील दानवे असतील, तर यांची उमेदवारी किमान पहिल्या यादीमध्ये जाहीर होणं अपेक्षित होतं. मात्र भाजपाकडून महाराष्ट्रातल्या एकाही नावाचा समावेश न करता पहिली यादी जी आहे ती जाहीर करण्यात आली होती. काल म्हणजेच तेरा मार्चला जी आहे ती भाजपाकडून दुसरी बहात्तर उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर झाली. याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या वीस नावांचा जो आहे तो समावेश करण्यात आला. अगदी काही चार खासदारांचा अपवाद जर वगळला तर बाकी विद्यमान खासदारांना जी आहे ती सर्व ठिकाणी आपल्याला संधी मिळाल्याचं पाहायला मिळतंय. हिना गावित यांना नंदुरबारमधून लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेलं आहे, तर हंसराज अहिर यांच्याऐवजी जे आहेत म्हणजे हंसराज अहिर यांचा दोन हजार एकोणीसला पराभव झाल्यानंतर पुन्हा दोन हजार चोवीसला हंसराज अहिर यांना उमेदवारी न देता तिथे राज्याचे विद्यमान मंत्री, भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि भाजपाच्या थिंक टँकमधला चेहरा अशी ज्यांची ओळख आहे त्या सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. पुण्यातून खरं तर काटोंकी टक्कर होती, म्हणजे मुरलीधर मोहोळ असतील, जगदीश मुळीक असतील, फ्रेंड्स ऑफ बीजेपीचे महाराष्ट्र सहसंयोजक शिवाजीराव मानकर असतील किंवा मग माजी राज्यसभा खासदार संजय काकडे असतील, तर ही सगळी इच्छुकांची भाऊगर्दी मोठ्या प्रमाणावर आपल्याला पुणे शहराच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळत होती. मात्र अखेर मुरलीधर मोहोळ यांच्या गळ्यामध्ये जी आहे ती लोकसभा उमेदवारीची माळ जी आहे ती पडलेली आहे आणि चार विद्यमान खासदारांचा पत्ता जो आहे तो कट झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. नेमके हे चार विद्यमान खासदार कोण आहेत याबद्दलच आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला जर आपण भाजपाची वीस उमेदवारांची यादी पाहिली तर याच्यामध्ये नंदुरबारचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो एस टी राखीव आहे. तिथून डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांना लोकसभेची तिसऱ्यांदा संधी जी आहे ती देण्यात आलेली आहे. हिना गावित यापूर्वी राष्ट्रवादीमध्ये होत्या. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये हिना गावित यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला लोकसभा निवडणुकीवेळी आणि त्यांना थेट लोकसभेची उमेदवारी जी आहे ती मिळाली होती. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचे वडील विजयकुमार गावित यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. सध्या विजयकुमार गावित हे राज्याच्या सरकारमध्ये आदिवासी विकास मंत्री म्हणून कार्यभार पाहत आहेत. दुसरं नाव आहे डॉक्टर सुभाष रामराव भामरे. सुभाष भामरे हे दोन हजार एकोणीस पर्यंतच्या मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये माजी संरक्षण राज्यमंत्री आहेत. मोदी आणि शहांचे निकटवर्तीय अशी त्यांची ओळख आहे. मात्र यावेळी सुभाष भामरे यांना जी आहे ती उमेदवारी मिळणार नाही असा कयास राजकीय वर्तुळामध्ये बांधला जात होता. मात्र सुभाष भामरे यांच्या गळ्यामध्ये पुन्हा एकदा लोकसभेची माळ जी आहे ती टाकण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. जळगावचा जो लोकसभा मतदारसंघ आहे याच्यामध्ये श्रीमती स्मिता उदय वाघ यांना जी आहे ती लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. उन्मेष पाटील हे तिथले विद्यमान खासदार आहेत भारतीय जनता पक्षाचे. विद्यमान खासदारांविरोधात असणारे अँटी इन्कम्बन्सी मतदारसंघामध्ये उन्मेष पाटलांविषयी असणारा रोष हा लक्षात घेऊन स्मिता वाघ यांना जी आहे ती लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. स्मिता वाघ या माजी विधान परिषदेच्या आमदार आहेत. राज्यामधलं मोठं नाव होतं, राज्यामध्ये आमदार होत्या, मात्र आता त्यांना थेट संसदेमध्ये पाठवण्याचा निर्णय जो आहे तो भाजपाच्या पार्लमेंटरी बोर्डाने घेतल्याचं पाहायला मिळत आहे. या खालोखालच हाय व्होल्टेज मतदारसंघ असणारा रावेर लोकसभेचा मतदारसंघ आहे. याच्यामध्ये श्रीमती रक्षा निखिल खडसे यांना जी आहे ती लोकसभेची तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. रक्षा खडसेंऐवजी नि गिरीश महाजनांचा पर्याय जो आहे तो दिला जाऊ शकतो अशा चर्चा होत्या. मात्र अखेर रक्षा खडसे यांच्याच गळ्यामध्ये जी आहे ती लोकसभेची माळ पडल्याचं पाहायला मिळतंय. नाथाभाऊ खडसेंच्या स्नुषा म्हणून रक्षा खडसे ज्या आहेत त्या ओळखल्या जातात. आता त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीकडून कदाचित रोहिणी एकनाथराव खडसे किंवा स्वतः एकनाथ खडसे जे आहेत ते उतरू शकतात असं बोललं जात आहे. अकोल्याचा जो लोकसभा मतदारसंघ आहे, अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये अनुप धोत्रे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. अनुप धोत्रे हे माजी केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री संजय धोत्रे यांचे चिरंजीव आहेत. संजय धोत्रे हे विद्यमान खासदार आहेत. मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे संजय धोत्रे यांनी लोकसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला होता. त्यांच्याऐवजी आता अनुप धोत्रे यांना जी आहे ती लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातून रामदास तडस यांना जी आहे ती भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा लोकसभेची संधी दिल्याचं पाहायला मिळतंय. त्याबरोबरच नागपूरमधून नितीन गडकरी यांना तिसऱ्यांदा लोकसभेची संधी जी आहे ती देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. नितीन गडकरींऐवजी devendrafadnavis आंना संधी दिली जाईल असं बोललं जात होतं. मात्र नितीन गडकरी यांनाच कायम ठेवत पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी जी आहे ती मिळाल्याचं पाहायला मिळतंय. केंद्रामधलं महाराष्ट्रातलं वजनदार नाव, आपल्या कार्यबाहुल्यामुळे ओळखले जाणारं नेतृत्व आणि आपल्या कामामुळे विकासाभिमुख नेता रोडकरी नितीन गडकरी अशी ज्यांची ओळख आहे असे केंद्रीय भूपृष्ठ विकास मंत्री नितीन गडकरी यांना पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणामध्ये पाठवल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच चंद्रपूरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामधून सुधीर सच्चिदानंद मुनगंटीवार यांना पुन्हा एकदा यांना लोकसभेच्या मैदानामध्ये उतरवण्यात आलेलं आहे. चंद्रपूरमध्ये जर आपण पाहिलं तर बाळू धानोरकर हे तिथले विद्यमान खासदार होते. काँग्रेस म्हणजे अगोदर शिवसेना नंतर काँग्रेस असा बाळू धानोरकर यांचा प्रवास राहिलेला आहे आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बाळू धानोरकर यांनी शिवसेनेत काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि ते तिथले खासदार जे आहेत ते राहिल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र बाळू धानोरकर यांच्या अकाली निधनामुळे त्यांच्या पत्नी वरोऱ्याच्या आमदार प्रतिभा बाळू धानोरकर या ज्या आहेत त्या सध्या लोकसभेची तयारी करत असल्याचं पाहायला मिळतं. याशिवायच विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार ज्या आहेत त्या देखील लोकसभेची तयारी करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता तिथे मागे मागे जर आपण पाहिलं तर माजी गृहराज्यमंत्री राहिलेल्या हंसराज आहिर यांचा पत्ता कट करून तिथे सुधीर मुनगंटीवार यांना जी आहे ती भाजपानं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवल्याचं पाहायला मिळतंय. सुधीर मुनगंटीवार हे अनेकदा अनेक वृत्तवाहिन्यांवर बोलताना सांगत होते किंवा काही दिवसापूर्वी eknathshinde यांच्यासमोर बोलतानाही त्यांनी असं सांगितलं होतं की नवी जी संसद भवन आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे सेंट्रल विस्टा, या सेंट्रल विस्टासाठीचे जे दरवाजे आहेत त्याचं लाकूड चंद्रपूरमधून गेलेलं आहे. मात्र या दरवाजातून आत जाण्याची आपली इच्छा नाही, म्हणजेच लोकसभा निवडणूक लढवण्याची आपली इच्छा नाही असं सुधीर भाऊ सांगत होते. मात्र सुधीर भाऊंना जे आहे ते भाजपनं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवल्याचं पाहायला मिळतंय. नांदेडचा जो लोकसभा मतदारसंघ आहे याच्यामधून प्रतापराव पाटील चिखलीकर यांना दुसऱ्यांदा भाजपानं लोकसभेची संधी दिल्याचं पाहायला मिळतंय. अशोक चव्हाण यांचा भाजपामध्ये प्रवेश झाल्यानंतर अशोक चव्हाण यांचे भाऊजी असणारे भास्करराव पाटील खतगावकर यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलं जाऊ शकतं असं बोललं जात होतं, किंवा मग भास्करराव नसतील तर मिनल पाटील खतगावकर यांना लोकसभेची संधी मिळेल असं बोललं जात होतं. मात्र भाजपाकडून विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना जी आहे ती लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रतापराव चिखलीकर यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अशोक चव्हाण यांचा पराभव केल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर जालना लोकसभेचा जो मतदारसंघ आहे या जालना लोकसभा मतदारसंघातून रावसाहेब पाटील दानवे यांना भाजपनं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. दोन वेळा खासदार, पा दोन वेळा आमदार, पाच वेळा खासदार असा रावसाहेब पाटील दानवे यांचा प्रवास राहिल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र प्रदेश भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून रावसाहेब पाटील दानवे यांनी काम पाहिलेलं आहे. माजी रा म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा त्यांना नऊ महिन्यासाठी जी आहे ती केंद्रीय राज्यमंत्री पदाची संधी मिळाली होती आणि आता दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ते केंद्रीय राज्यमंत्री आहेत. रेल्वे खात्यासारख्या महत्त्वाच्या खात्याचे राज्यमंत्री म्हणून रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे जबाबदारी आहे. याशिवायच दिंडोरीचा जो लोकसभा मतदारसंघ आहे या लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भारती पवार यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेलं आहे. अर्थात भारती पवार यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. सध्या मोदी सरकारमध्ये भारती पवार या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आहेत.
भिवंडी लोकसभेचा जो मतदारसंघ आहे या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून कपिल पाटील यांना भाजपनं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री म्हणून कपिल पाटील सध्या मोदी सरकारमध्ये काम पाहतायत आणि पुन्हा एकदा दुसऱ्यांदा भाजपानं जी आहे ती कपिल पाटील यांना लोकसभेची संधी दिल्याचं पाहायला मिळतंय. याशिवायच मुंबई उत्तरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेलं आहे. या अगोदर पियुष गोयल हे महाराष्ट्रातूनच राज्यसभेवर निवडून गेले होते दोन हजार वीस मध्ये आणि आतापर्यंत राज्यसभेवरच होते. केंद्रीय अर्थमंत्री होते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये, नंतर वाणिज्य मंत्री होते, सद टेक्स्टाईल मिनिस्ट्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि आता सुद्धा पियुष गोयल हे मोदी सरकारमध्ये मंत्री आहेत. मोदींच्या जवळच्या मंत्र्यांमध्ये, मोदींच्या विश्वासू मंत्र्यांमध्ये पियुष गोयल यांचा जो आहे तो समावेश असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई उत्तरचा जर लोकसभा मतदारसंघ आपण पाहिला तर या लोकसभा मतदारसंघामध्ये उत्तर भारतीय मतदार हे मोठ्या प्रमाणावर आहे. तिथले विद्यमान खासदार आता गोपाळ शेट्टी होते. गोपाळ शेट्टींना डावलत भाजपानं जे आहे ते पियुष गोयल यांच्या गळ्यामध्ये माळ टाकत उत्तर भारतीय मतदार आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो केला असल्याचं या निमित्तानं पाहायला मिळतंय. अर्थात गोपाळ शेट्टी यांचा पत्ता जो आहे म्हणजे चार मधले एक खासदार गोपाळ शेट्टी आहेत ज्यांचा पत्ता कट झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्या खालोखाल मुंबई उत्तर पूर्व हा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे याच्यामधून मिहीर कोटेचा यांना लोकसभेची संधी जी आहे ती दिल्याचं पाहायला मिळतंय. मनोज कोटक हे तिथले विद्यमान खासदार आहेत. आपल्याला माहिती आहे की किरीट सोमय्या हे लोकसभेचे त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत होते. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेच्या झालेल्या विरोधामुळे किरीट सोमय्या यांचं तिकीट कट करून मनोज कोटक यांना लोकसभेची संधी देण्यात आली होती. मात्र आता मनोज कोटक यांचा पत्ताही कट करून मिहीर कोटेचा यांना जी आहे ती लोकसभेची उमेदवारी मिळाल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे दुसरे म्हणजे मनोज कोटक हे दुसरे खासदार आहेत की ज्यांचा पत्ता जो आहे तो कट झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुरलीधर मोहोळ यांना भाजपानं लोकसभेची संधी दिलेली आहे. सध्या गिरीश बापट हे पुणे लोकसभेचे खासदार होते, मात्र त्यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेची जागा जी आहे ती रिक्त झाली होती. या जागेवर पोटनिवडणूक जी आहे ती घेण्यात आलेली नव्हती आणि त्यामुळे आता बापटांनंतर मुरलीधर मोहोळ यांना जे आहे ते भाजपनं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. पुणे लोकसभेबद्दल जर आपण बोलायचं ठरवलं तर पुणे लोकसभेचा जो मतदारसंघ आहे एकोणीसशे बावन्नमध्ये पुण्याला दोन खासदार होते, इंदिरा मायदेव आणि नरहर गाडगीळ असे दोन खासदार जे आहेत ते पुण्यातून विजयी झाले होते आणि एकोणीसशे बावन्न नंतर सलग दहा वेळा पुणे लोकसभेतून काँग्रेसचा खासदार निवडून गेल्याचं पाहायला मिळतंय. एकदा प्रजा समाजवादी पक्षाचा खासदार जो आहे तो देखील नागगोरेंच्या रूपाने निवडून गेल्याचं पाहायला मिळतंय आणि आता सलग चार आता चार वेळा म्हणजे नव्याण्णवला अण्णा जोशी, नव्याण्णवला प्रदीप रावत, त्यानंतर दोन हजार दोनला अण्णा जोशी, दोन हजार चौदाला अनिलराव शिरोळे आणि दोन हजार एकोणीसला गिरीश बापट जे आहेत ते पुण्यातून लोकसभेवर निवडून गेल्याचं पाहायला मिळत होतं. त्यामुळं कसबा पुणे लोकसभा जो आहे तो भाजपाचाच बालेकिल्ला असल्याचं भाजपाचे नेते सांगताना पाहायला मिळत आहेत आणि त्यातूनच आता मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेची उमेदवारी जी आहे ती दिली गेल्याचं पाहायला मिळतंय. अहमदनगरचा जो मतदारसंघ आहे या अहमदनगरच्या मतदारसंघातून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना दुसऱ्यांदा भाजपानं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवल्याचं पाहायला मिळतंय आणि सुजय विखे पाटील यांची उमेदवारी जी आहे ती भाजपने इथे कायम ठेवल्याचं पाहायला मिळतंय. बीड लोकसभा मतदारसंघ जो आहे तो या बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना भाजपने लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवल्याचं पाहायला मिळतंय. प्रीतम मुंडे या दोन वेळा तिथल्या खासदार आहेत. गोपीनाथराव मुंडे यांच्या निधनानंतर जी पोटनिवडणूक झाली होती दोन हजार चौदामध्ये, त्या पोटनिवडणुकीमध्ये प्रीतमताई लोकसभेवर निवडून गेल्या होत्या आणि दोन हजार एकोणीसलाही पुन्हा साधारणतः पावणे तीन लाख मताधिक्याने प्रीतम मुंडे ज्या आहेत त्या लोकसभेमध्ये पोहोचल्या होत्या. प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली जाईल असं अनेक दिवसापासून बोललं जात होतं, कारण धनंजय मुंडे जे आहेत ते आता दादांसोबत आहेत आणि ajitpawar महायुतीमध्ये असल्यामुळं बीड लोकसभेची, परळी लोकसभेची जी जागा आहे ती जागा राष्ट्रवादीला सुटू शकते आणि त्यामुळं पंकजा मुंडेंचं पुनर्वसन जे आहे ते केंद्रात केलं जाईल असं बोललं जात होतं आणि त्यानुसारच पंकजा मुंडे यांना जी आहे ती आता लोकसभेवर संधी देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. लातूरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे याच्यामध्ये सुधाकर शृंगारे यांना भाजपनं पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे आणि सुधाकर शृंगारे हे आता दुसऱ्यांदा लोकसभेमध्ये जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. म्हाडा लोकसभेचा जो मतदारसंघ आहे म्हणजे महाराष्ट्रातला सर्वाधिक चर्चेत असणारा लोकसभा मतदारसंघ म्हणून म्हाडा लोकसभा मतदारसंघाकडे पाहिलं जातं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, देशाचे केंद्रीय कृषी माजी कृषी मंत्री आणि संरक्षण मंत्री sharadpawar यांनी दोन हजार नऊ मध्ये म्हाडा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक जी आहे ती लढवली होती आणि तेव्हापासूनच म्हाडा जो आहे तो चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. या म्हाडा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून दुसऱ्यांदा रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांना लोकसभेची उमेदवारी जी आहे ती देण्यात आल्याचं पाहायला मिळते. तिथेही युती आहे, युती असल्यामुळे रामराजे निंबाळकर यांना जी आहे ती लोकसभेची उमेदवारी दिली जाईल असं बोललं जात होतं. मात्र काय हा मतदारसंघ भाजपाने आपल्याकडे कायम ठेवत तिथं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जी आहे ती लोकसभेची उमेदवारी दिल्याचं पाहायला मिळतंय. याशिवाय संजय काका पाटील यांना सांगलीतून लोकसभेची उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. संजय काका पाटील हे राष्ट्रवादीमध्ये होते. दोन हजार चौदामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या सलग दोन्ही वेळा संजय काका पाटील जे आहेत ते लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. दोन हजार चौदाला त्यांनी माजी खनिकर्म राज्यमंत्री प्रतीक पाटील यांचा पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसची निवडणूक जर आपण पाहिली तर दोन हजार एकोणीसची निवडणूक ही तिरंगी लढत झाली होती. याच्यामध्ये संजय काका पाटील भारतीय जनता पक्षाकडून होते, विशाल पाटील हे काँग्रेसचे उमेदवार जे आहेत ते काँग्रेस आणि आघाडीचे महाआघाडीचे उमेदवार जे आहेत ते होते. तर गोपीचंद पडळकर हे वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभेच्या रिंगणामध्ये होते. गोपीचंद पडळकर यांना तीन लाख पंचावन्न हजार सातशे सोळा मतं पडली होती आणि साधारणतः पावणे दोन लाखाचं लीड घेऊन संजय काका पाटील जे आहेत ते लोकसभेमध्ये पोहोचल्याचं पाहायला मिळालं होतं. तर ही भाजपाच्या वीस उमेदवारांची जी आहे ती महाराष्ट्रातली यादी होती. याशिवाय सर्वात लक्षवेधी जर आपण पाहिलं तर दादरा दीव दमन हवेलीमधून कमला डेल पट डेलकर यांना जे आहे ते भाजपने लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवल्याचं पाहायला मिळतंय. कमलाबेन डेल डेलकर जे आहेत त्या पूर्वी ठाकरे गटामध्ये होत्या. त्यांचे पती मोहन डेलकर यांनी आत्महत्या केल्यानंतर त्या शिवसेनेकडून अर्थात ठाकरे गटाकडून निवडून आल्या होत्या. मात्र काही दिवसापूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि आता त्यांना दादरा नगर हवेलीमधून जी आहे ती लोकसभेची उमेदवारी दिली गेल्याचं पाहायला मिळतं. याशिवायच अनुराग ठाकूर यांनाही भाजपनं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. महाराष्ट्रातनं वीस जणांची यादी जी आहे ती जाहीर झाली. उद्या किंवा परवा तिसरी यादी भाजपची जाहीर होईल. खरं तर भाजपानं वीस जागांवर उमेदवार दिल्यामुळं आता महायुतीकडे अठ्ठावीस जागा ज्या आहेत त्या उरलेल्या आहेत. या अठ्ठावीस जागांपैकी भाजप आणखी कोणत्या जागांवर दावा करतं? शिंदेच्या शिवसेनेला आहेत त्या तेरा जागा मिळतात का? आणि दादांना बारामती, शिरूर, मावळ, रायगड बरोबर परभणी किंवा गडचिरोलीची जागा मिळते का? अशा ज्या गोष्टींवर खल सुरू आहे त्याबाबत पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये किंवा काही तासांमध्ये जो आहे तो निर्णय येणं अपेक्षित आहे. मात्र तुर्तास भाजपानं आपल्या धक्कातंत्राचा अवलंब करत जळगावमधून उन्मेष पाटील यांचं तिकीट कापलेलं आहे. त्याबरोबर बीडमधून प्रीतम मुंडे यांचं तिकीट जे आहे ते भाजपाने कापलेल्याचं पाहायला मिळतंय. तिथे नवीन चेहऱ्यांना जे आहे ते भाजपानं संधी दिल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापूर मुंबईमधल्या सुद्धा दोन मतदारसंघात जे आहे ते भाजपानं भाकरी फिरवल्याचं आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळतं. एकंदरीतच अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.